Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आकर्षक दिसण्यासाठी सोप्या टिप्स जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपला स्वभाव नेहमी साधा सरळ राखा. ती आपल्या व्यक्तिमत्वाची ओळख असते, जी आपल्याकडे इतरांना आकर्षित करते. आपले विचार सकारात्मक ठेवा, त्यासाठी आपल्या गुणांचे स्वतः विश्लेषण करा. आपल्या दिनचर्येत संतुलन व ताळमेळ राखा. यामुळे आपला प्रत्येक क्षण ताजा, टवटवीत व उत्स्फूर्त असेल. आहारात व्हिटॅमिन्स व खनिजांसारख्या आवश्यक घटकांचा संतुलित वापर करा. जादा मसाले व तेल, तूप टाळा. गरजेनुसार व्यायाम करा. कपडे परिधान करताना आपली शरीरयष्टी, रंगरूप, हवामान व प्रसंग ध्यानात घ्या. शालीन वेशभूषा आपण निवडू शकता. त्वचेच्या सुरक्षिततेसाठी आपण सनस्क्रीन लोशन, छत्री व गॉगल्स वापरू शकतात. मेकअप यथार्थ व आकर्षक असावा. मेकअप करतानाही आपले रंग, रूप, हवामान व प्रसंगाचे भान राखा. घरी असाल तर हलकासा मेकअप करावा, पण पार्टी, लग्न समारंभासारख्या प्रसंगी उत्तम base colour, full eye makeup, glossy lips व सुंदर कलात्मक बिंदी लावा. पाण्यात चमचाभर व्हिनेगर टाकून कंडिशनरप्रमाणे केसांना लावा. केस चमकदार होतील. केस जर रुक्ष असतील तर क्रीमयुक्त कंडिशनरचा वापर करू शकतात.